गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. भर चौकात वादावादी झाली असताना एका सराईत गुन्हेगाराने पिस्तूल काढल्याची माहिती डायल एकशे बारावर मिळताच गस्त घालणारे क्रॉप्स चोवीसचे मार्शल आणि विश्रांतवाडी पोलिसांनी या सराईत गुन्हेगाराला पकडले. तौफिक उर्फ रकीब शेख असे या गुन्हेगाराचं नाव आहे. शेख याच्याविरुद्ध यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. विश्रांतवाडीतील टिंगरेनगर भागात चार जून रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास दोघांमध्ये वाद सुरू असून एकाने त्याच्याकडील पिस्तूल काढून रोखल्याची माहिती पोलीस नियंत्रण कक्षाला नागरिकांनी कळवली. त्यानंतर विश्रांतवाडी पोलिसांचे पथक आणि कॉप्स चोवीसच्या योजनेअंतर्गत गस्त घालणारे पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी शेखला ताब्यात घेतले. त्याच्याकडील पिस्तूल ताब्यात घेण्यात आले. शेख याच्याकडील पिस्तूल इटालियन बनावटीचे असल्याचे उघडकीस आले. पोलिसांनी पंचावन्न हजार रुपयांचे इटालियन पिस्तूल आणि काडतूस जप्त केले आहेत. शेख याच्याकडे शस्त्र परवाना नाही. त्याने हे परदेशी बनावटीचे पिस्तूल चोरले असल्याचा पोलिसांना संशय आहे. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त विठ्ठल दबडे, विश्रांतवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे मंगेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश भोसले, पोलीस अंमलदार बबन वनवे, यशवंत किरवे, अमजद शेख, वामन सावंत, संजय बादरे, संपत भोसले, विशाल गाडे, धवल लोणकर, संदीप देवकाते, अक्षय चपटे, किशोर भुसारे, प्रमोद जाधव तसेच गस्त घालणारे पोलीस कर्मचारी लंघे आणि माळी यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.